तर किती मस्त शंकरपाळी झालीत. आहा, तुम्ही बघू शकताय एकदम छान असे लेअर सुटलेले आहेत त्याला आणि एकदम छान झालेले आहेत. तर चला असे शंकरपाळे आज बनवून घेऊया आपण. तर मी एक किलो इथे मैदा घेतलेला आहे आणि हे दुधाचंच पातेलं आहे, त्याच्यामध्ये वाटीने मोजून दूध टाकतीये. तर मी एक वाटी आता दूध टाकले आणि आता एक वाटी याच्यामध्ये पिठी साखर टाकतीये. गॅस फक्त चालू करायचा आणि साखर विरघळेपर्यंतच फक्त गॅस चालू ठेवायचा. अजिबात या दुधाला आणि साखरेला उकळी काढायची नाही, नाहीतर आपले शंकरपाळे चुकतात. तर आता आपण अजून याच्यामध्ये दूध आणि साखर घालूया. तर अजून एक वाटी दूध आणि एक वाटी साखर, म्हणजेच अशा सगळ्या मिळून मी तीन वाट्या साखर आणि तीन वाट्या दूध याच्यामध्ये घातलेलं आहे आणि याला मिक्स करून घेऊया. उकळी अजिबात काढू नका. तर सगळी जी साखर आहे ना आपल्याला याच्यामध्ये विरघळायची आहे. हे बघू शकताय, आता साखर विरघळलेली आहे बऱ्यापैकी. तर अशा जर पद्धतीने आपण शंकरपाळे केले ना की आपले एकदम असे परफेक्ट शंकरपाळे तयार होतात. तर चला आता आपण तुपाचं मोहन करून घेऊया. ज्या वाटीने आपण साखर आणि दूध मोजून घेतले त्याच वाटीनी अर्धी वाटी आपल्याला तूप मोजून घ्यायचे आणि तुपाचं मोहन बनवायचे. इकडे मैदासुद्धा घेतलाय आणि गोड जरी पदार्थ असला ना की त्याच्यामध्ये मीठ टाकणं आवश्यक आहे, कारण चव छान येते. तर चला आता आपण ना याच्यामध्ये तुपाचं मोहन टाकूया आणि मोहन एकदम कडकडीत असलं पाहिजे. हे बघू शकताय अशा पद्धतीनं याच्यामध्ये तुपाचं मोहन टाकून घ्यायचं आणि जे पीठ आहे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं की जसं आम्ही करत आहोत तसं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी इलायची पूडसुद्धा याच्यामध्ये मी टाकलेली आहे. आता जे आपण दूध आणि साखर गरम करून घेतलं होतं ते आता थंड झालंय आणि थंड झाल्याच्या नंतरच इथे वापरायचं आहे. तर चला आता आपण ना पीठ मळून घेऊया शंकरपाळ्यांचं. तर हे पाणी, हे दूध आणि साखर जे आहे ते थोडं थोडं घालून इथे मी पीठ मळून घेतलंय. बघू शकता अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. पीठ थोडंसं याचं लवकर मळलं जात नाही. तर मग आता मी रेस्टसाठी ठेवलं होतं याला एक तासभर आणि त्याच्यानंतर इथे शंकरपाळे बनवायला घेतले. त्या अगोदर जे पीठ आहे ना त्याला व्यवस्थित मी पोळपाटावरती मळून घेतले आणि आता त्याचा एक गोळा काढून घ्यायचा, मोठ्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि शंकरपाळी जी आहेत ना ती आपल्याला जाड बनवायची आहेत, एकदम पातळ शंकरपाळी बनवायची नाहीत. तर बघू शकताय तो गोळा जो आहे ना मस्त बनलेला आहे आता आपला. तर त्याची ना आपल्याला अशी जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघू शकताय अशा पद्धतीनं.
उंडा बनवून घेतलाय आणि आता पोळी लाटून घेतीये. त्याला अजिबात पीठ लावायची गरज पडत नाहीये आपल्याला, सहज पोळी लाटल्या जातीये पोळपाटावरती. तर सगळी जी पोळी आहे ना ती आपण लाटून घेऊया. तर आता सगळी जी पोळी आहे ना ती लाटून घेतली आहे आणि तिच्या कडा ज्या आहेत ना अशा चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या. हे बघू शकताय त्याच्या चारही बाजू मी कट करून घेतल्यात ज्या की मला नको आहेत. आणि आता याचे असे चाकूच्या साहाय्याने कट मारून घ्यायचे. बघू शकताय अशा पद्धतीनं सगळे जे शंकरपाळी आहेत ना आपल्याला बनवायचे आहेत. तर खूप मस्त होतात बघा, अशा पद्धतीने केली ना शंकरपाळी खूप छान होतात. पण शंकरपाळी जाडच ठेवायची कधी पण, एकदम पातळ पोळी अजिबात लाटायची नाही. माझी पोळी जी आहे ना ती मी एकदम जाड ठेवलेली आहे. तर आता याचे आपल्याला पाहिजे तसे आकार करून घ्यायचे आपण. कुणाला समोशासारखा आकार आवडतो तर कुणाला चौकोनी आवडतो, तर तुम्हाला हव्या तशा पद्धतीनं तुम्ही याचे शंकरपाळे बनवून घेऊ शकता. तर हे बघा मी एक एक जी लाईन आहे ती कट करून घेतीये, पण असं न करता याला जास्त वेळ लागतो, म्हणून याला काय करायचं आता सगळ्या ज्या आपण कट केलेल्या लाईन्स आहेत ना त्या सगळ्या लाईन आपण एक सोबत कट करून घ्यायच्या. तर हे बघू शकताय इझिली आपले शंकरपाळे बनत आहेत आणि खूप मस्त पण झालेले आहेत. तर इथं बघा अशा पद्धतीनं शंकरपाळ्या ज्या आहेत आपण ते कट करून घेऊ शकतो आणि अजिबात हे एकमेकाला चिटकत नाहीयेत, इझिली निघून येतात ते बघा. तर अशा पद्धतीने ना आपण सगळे शंकरपाळे तयार करून घेऊया. आणि इकडे तळायला सुद्धा घेतलेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तर ते आता गरम झालं की नाही चेक करायचं. तेल अगोदर एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे, कारण जी शंकरपाळी आहेत ना ती कमीच गॅसवर तळल्या जातात. तर हे बघा, तेल आपलं तापलेलं आहे छान. मी गॅससुद्धा इथे कमी केलेला आहे आणि अशी शंकरपाळी तेलामध्ये सोडून घ्यायची. आणि तेल कढईमध्ये थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण शंकरपाळी जी आहेत व्यवस्थित त्याच्यामध्ये डीप झाली पाहिजे. आणि अशा पद्धतीने शंकरपाळी तळून घ्यायची. तर सोनेरी रंगावर आली की याला काढून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मात्र कमीच ठेवायचा. तर मस्त अशी सोनेरी रंगावरती आपली शंकरपाळी तळली गेलेली आहेत. बघू शकताय किती सुंदर शंकरपाळ्या झाल्यात. तर अशा पद्धतीने ना आपल्याला सगळे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये काढून घेतली आहे. प्लेटमध्ये टिश्यू पेपरसुद्धा टाकलेला आहे, म्हणजे शंकरपाळ्यांना जे राहिलेलं तेल आहे ते ऑब्झर्व होऊन जातं आणि आपली शंकरपाळे मस्त बनतात. तर अशा पद्धतीनं ना शंकरपाळे एकदा नक्की करून बघा. परफेक्ट प्रमाण आहे एक किलो शंकरपाळ्यांसाठी. तर हे बघू शकताय खूप मस्त झालेले आहेत, लेअर पण छान सुटलेत. तर या दिवाळीमध्ये ही recipe नक्की करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते. बाय.